नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी वंदना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गोपीनाथगड दर्शन. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ येथूनच चौदा किलोमीटर अंतरावर असलेल्या पांगरी या गावाजवळ गोपीनाथगड आहे. चला तर पाहूयात गोपीनाथगड. गड किल्ल्याप्रमाणेच भारी भक्कम असे प्रवेशद्वार आणि चोहोबाजूनी भक्कम अशी तटबंदी. समोरच विशाल असा परिसर आणि त्यात बगीचा. विविध प्रकारची फळझाडे आणि फुलझाडे इथे पाहायला मिळतात. सुंदर आणि निसर्गरम्य हा परिसर. पावलागणिक साहेबाची आठवण. गोपीनाथगड म्हणजे मुंडे साहेबाचं स्मृतिस्थान. भारतीय जनता पार्टीचे सभासद असलेले इसवी सन एकोणीसशे ऐंशी ते इसवी सन दोन हजार नऊपर्यंत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये परळी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व साहेबांनी केले होते. त्यानंतर बीड मतदारसंघाचे लोकप्रतिनिधित्व साहेबांनी केले. चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री राहिले होते. जनतेचा पाठिंबा असलेले व सभेला गर्दी खेचणारे वक्ते म्हणून त्यांची ओळख होती. बागेमधून थोडा समोर चालत गेल्याच्या नंतर आपल्याला बघायला मिळतो साहेबाचा राजबिंडा पुतळा. असं वाटत होतं साहेब खरोखरच इथे उभे आहेत. आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेब हे मूळ बीड जिल्ह्यातील नाथरा गावचे. शेतकरी कुटुंबातील असल्याने त्यांना कुठल्याही राजकारणाचा वारसा नव्हता. संघर्ष करून आपल्या मेहनतीने ते लोकसभेचे सदस्य झाले. भाजपला तळागाळातील लोकांपर्यंत नेण्याचे काम मुंडे साहेबांनी केले. बारा डिसेंबर दोन हजार दहा रोजी पुण्यात आयोजित समारंभात भाजपचे वरिष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांनी त्यांचा लोकनेते म्हणून गौरव केला. आणि जणू तेव्हा त्यांच्यावरही मोहरच लागली. मुंडे साहेबांना तेव्हापासून सर्व जनता लोकनेते गोपीनाथ मुंडे म्हणूनच संबोधल्या जाऊ लागली.
आपण बरीच ऐतिहासिक गड बघितले असतील, पण हा गड इतर गडासारखा नाही आहे. तर गोपीनाथ गड आहे विचारांचा आणि संघर्षाचा. साहेबांनी संघर्षातून शून्यातून विश्व निर्माण केले. त्यांच्या चाहत्यांना आणि तरुणांना प्रेरणा मिळावी याच उद्देशाने गोपीनाथ गडाची उभारणी त्यांची मुलगी पंकजाताई मुंडे यांनी केली. साहेब जरी जिवंत नसले तरी त्यांचे कार्य चिरंतर जिवंत ठेवण्याचा निर्धार या गडाच्या माध्यमातून पंकजाताईंनी केला. पीडितांना, गरिबांना, सामान्य जनतेला आधार देण्याचे कार्य पंकजाताई करत असतात. त्यांनी साहेबांचा वसा घेतला आणि अगदी साहेबासारखंच पुढे चालू ठेवलेलं आहे. साहेबांच्या आठवणींना उजाळा देत पुढे चालत होतो. त्यांच्या आठवणीने हृदय भरून आले आणि डोळ्यातून अश्रू कधी गालावर ओघळले काही कळलेच नाही. आता आपण आलेलो आहोत साहेबांच्या स्मृतिस्थानाकडे. भव्य असा सभामंडप. असे वाटत होते की जणू आजही साहेब इथे वास्तव्यास आहेत. भव्य असा सभामंडप, मोठे मोठे गोलाकार खांब, स्वच्छता आणि शांतता. सागवान कमानीमध्ये साहेबाचे स्मृतिस्थान. समाधीचे दर्शन घेऊन साहेबांना विनम्र अभिवादन केले. साहेबावर वरद हस्त असलेले संत शिरोमणी वंजारी भूषण संत भगवान बाबाचे सुद्धा आपल्याला इथे दर्शन होते. समाधीसमोरच धाडशी रुबाबदार व्यक्तिमत्व असलेला साहेबाचा फोटो इथे आपल्याला बघायला मिळतो. गोपीनाथ मुंडे साहेब आयुष्यभर ज्यांनी संघर्ष केला, सामान्य जनतेसाठी लढले, शून्यातून विश्व निर्माण केले, असा हा लोकनेता अचानकपणे आपल्यातून निघून जातो आणि कधीही न भरून निघणारी पोकळी निर्माण होते. साहेबाच्या अचानक जाण्याने त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य जनतेवर दुःखाचा डोंगर कोसळला. कितीतरी आले, कितीतरी गेले, पण साहेबासारखे व्यक्तिमत्व कुठेच नाही पाहिले. तू जान तू शान, तू आम्हा सर्वांचा अभिमान. साहेबांना कोटी कोटी प्रणाम. मोडेल पण वाकणार नाही, मरेल पण झुकणार नाही, असे हे तडफदार रुबाबदार व्यक्तिमत्व. स्वाभिमानाने जगले आणि दुसऱ्यालाही स्वाभिमानाने जगायला शिकवले, असे हे मुंडे साहेब.
अजूनही असं वाटतं साहेब ते एक वाईट स्वप्नच पडलं. प्रत्येकाच्या हृदयावर तुम्ही ठेवून गेलात पाऊल खुणा, प्रत्येकाच्या हृदयावर तुम्ही ठेवून गेलात पाऊल खुणा. सांगा ना साहेब परतून याल का तुम्ही पुन्हा, परतून याल का तुम्ही पुन्हा. मुंडे साहेबांना कोटी कोटी प्रणाम. गोपीनाथ मुंडे साहेबाचा गोपीनाथगड हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि हो, एकदा तरी गोपीनाथ गडाला अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.